डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अहिल्यानगर शहरातील सावेडी उपनगर भागातील पारिजात चौक आणि परिसरामध्ये असलेल्या अनधिकृत गाळ्यांवर महापालिकेनं कारवाई करत ते जेसीबीच्या साह्यानं उद्ध्वस्त केले. यावेळी मोठ्या संख्येनं गाळेधारक आणि जमीन मालक तसेच परिसरातील नागरिक जमा झाले. काही दिवसांपूर्वी याच दुकानांपैकी काही दुकानांना मोठी आग लागल्याचं पाहायला मिळालं होतं. तर दोन हजार तेवीस साली महानगरपालिकेनं संबंधित गाळेधारकांना गाळ्यांसंदर्भात नोटिसा पाठवल्या होत्या. त्यानंतर जागा मालक आणि गाळेधारकांकडून महानगरपालिकेकडे कागदपत्रांची पूर्तता करण्यासंदर्भात अर्ज केल्याचं जागा मालक आणि गाळेधारकांचं म्हणणं आहे. गाळेधारकांना कुठलीही संधी न देता गाळे पाडून टाकलेत आणि त्या गाळेधारकांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. महानगरपालिकेनं कुठलीही नोटीस न देता ही कारवाई केली असा आरोप गाळेधारकांनी केलाय. अहमदनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं शहरामध्ये विविध ठिकाणी अनधिकृत गाळेधारकांवर अतिक्रमणाची कारवाई केली आहे. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात केला गेला होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.